आमच्या विभागातील मंगेशजी कुडाळकर यांनी आज ही साई दर्शनाची ट्रिप काढलेली आहे. ही अतिशय खूपच चांगली आहे. आम्हाला वाटत होतं एवढ्या लोकांची सोय कशी करतील, पण अतिशय छान, चांगल्या बसेस, AC buses आणि काही आम्हाला काही त्रास झाला नाही. आमच्या ब्रेकफास्टची, नाश्त्याची व्यवस्था पण खूप चांगली केली आणि बसेस पण खूप चांगल्या आहेत. सगळी व्यवस्था, चहा पाण्याची व्यवस्था पण छान आहे. मंगेशजी कुडाळकर यांना मनपूर्वक धन्यवाद. ज्येष्ठ नागरिक संघातून मी बोलते. आमच्या टिळक नगरमधले अशा अनेक संघ इथे सामील झालेले आहेत. 7 बसेस आहेत. खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
तर त्यांचा स्वभाव मन मिसाळू आहे, सर्वांशी चांगलं वागतात, ते बोलतात, म्हणजे लोकांमध्ये मिसळतात. ते आमदार म्हणून काहीतरी स्वतःला निराळा समजत नाही.
कुडाळकर साहेबांनी आमची खूप सोय केलेली आहे. आम्हाला शिर्डीला नेतात आणि नेहमी फिरायला नेतात. खूप छान आहेत कुडाळकर साहेब. आणि आम्ही एवढे 7 गाड्या आमच्या आहेत. साहेबांनी आमची सगळ्यांची सेवा केलेली आहे. खूप खूप धन्यवाद.
मंगेश भाऊ आम्हाला इकडे घेऊन आले. त्यांनी एवढी सगळी कार्य केली आहेत, त्यातलं हे सगळ्यात मोठं आणि महत्वाचं कार्य. आज एवढा सगळा अख्खा समाज आज इकडे शिर्डीमध्ये आलाय. त्यांना इथे अन्नदान होत आहे, तिथे राहण्याची सोय झाली आहे. 6 बसेस नेहरू नगरच्या, 8 बसेस टिळक नगर आणि हो अशा एकूण 15 बसेस, 1200 माणसं ओनली 20 बसेस घेऊन आले एखादा आमदार, म्हणजे काय त्याचा दमदार असणार आहे.
त्यांचं कार्यसम्राट म्हणून ते प्रसिद्धच आहेत. अगदी म्हणजे सगळ्या अगदी छोट्यातल्या छोट्या समारंभाला पण ते येत असतात. अगदी त्यांना वेळ नसेल तरी 5 मिनिटं वेळ काढून तरी ते जनमानसात मिसळतात, म्हणून ते आम्हाला आपला माणूस वाटतात.
Mangesh Kudalkar साहेबांनी हे आजचं नियोजन केलेलं आहे. खूप छान प्रकारे नियोजन झालेलं आहे, मस्त झालेलं आहे. आता बसमध्ये आम्हाला सर्वांना व्यवस्थित सीट मिळवून दिले आहेत. आम्ही शिर्डीची यात्रा करतोय. साहेबांनी आम्हाला खास आमच्या ज्येष्ठ नागरिकांसाठी खास ही सुलभ व्यवस्था करून दिलेली आहे. खरंच खूप छान आहे. साहेबांचं खूप खूप धन्यवाद.
आपले भाऊ Mangesh Kudalkar आमच्या आमदार आहेत. त्यांनी आमचे नेहरू नगरमधल्या ज्येष्ठ नागरिक महिलांना और ज्येष्ठ लोकांना शिर्डी साईबाबांना जाण्याची खूप हे काढलेले आहे, म्हणजे सोय चांगली केलेली आहे. आणि मी तर पहिल्यांदाच चालले साईबाबांच्या दर्शनाला. हे मला खूप मोठं हे मिळालं, दर्शन पहिल्यांदाच मिळालं.
सगळेजण शिर्डीला चाललो आहेत. Mangesh Kudalkar हे आमदार हे घेऊन जात आहेत. तर नेहरू नगर आणि कामगार नगर येथील सर्व रहिवासी उपस्थित आहेत आणि त्यांना ते शिर्डी दर्शन दाखवणार आहेत.
आमदार Mangesh Kudalkar साहेब यांनी मोफत श्री क्षेत्र शिर्डी यात्रा आयोजित केल्याबद्दल त्यांचे खूप खूप धन्यवाद.
श्री
Mangesh Kudalkar साहेब यांनी शिर्डीसाठी जी मोफत बस चांगली केलेली आहे आणि बाकीची अरेंजमेंट पण चांगली झालेली आहे.
कुडाळकर साहेब यांनी ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत शिर्डी यात्रा केल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
आमचे कुडाळकर साहेबांनी चुनाभट्टीतून पण भरपूर बसेस काढलेत आणि आमची सुंदर सोय केलेली आहे आणि वरिष्ठ नागरिकांसाठी सगळी उत्तम सोय केलेली आहे. गाडीची पण चांगली, बसण्याची पण सीट चांगल्या सगळ्यांना मिळालेली आहेत आणि यातून सुद्धा पुढे प्रवास त्यांनी चांगल्या तऱ्हेनं पार पाडण्याचा खूप प्रयत्न केलेला आहे आणि त्यासाठी त्यांना खूप खटाटोप करावी लागली, असं थोडं काही मिळत नाही. आणि आता आम्ही आता शिर्डीला निघालेलो आहे. आता इथं नाश्ता चहा पाणी झाले, व्यवस्था सगळी सुंदर झालेली आहे. त्यांचा धन्यवाद मानतो आम्ही.
आमचे आमदार कुडाळकर साहेबांनी खूपच याच्यात कष्ट घेतले आहेत. आम्हाला चांगली सोय केलेली आहे. सगळे आनंदाने साईचरणी जात आहेत आणि खूप छान व्यवस्था, खूप छान.
आम्ही चुनाभट्टीवरून आहोत. साहेब Mangesh Kudalkar यांनी खूप चांगली सोय केलेली आहे आणि आम्ही त्यांचे खूप आभार मानतो. नाश्त्याची सोय वगैरे खूप छान केली आहे. आम्हाला दर्शनाला नेत आहे. धन्यवाद.
धन्यवाद. Thank you.
Shirdi यात्रा एकदम सर्व सिटीजन लोकांसाठी खूप मस्त व्यवस्थित खाणं पिणं व्यवस्था, देवाचं दर्शन वगैरे सर्व भरपूर झालेलं आहे, चांगलं आहे. बसेसची सोय केली होती, कमीत कमी 25 बसेस होते, 1500 लोक होते आणि सर्वांची व्यवस्थित सोय आणि स्वतः सोबत होते ते आहे. कुठल्याही गोष्टीचा आम्हाला काही प्रॉब्लेम आलेला नाही आहे आणि आमचा सुखा समाधानी प्रवास झालेला आहे.
मला साई दर्शन घडवलंय आणि खूप छान सोय केली आहे. बसची छान सोय आहे, चहा नाश्ता व्यवस्थित आहे, कुठेही काही हे नाही. आता आम्ही जेवणाला चाललो आहे. धन्यवाद कुडाळकर साहेब.
साहेबांना भरभरून शुभेच्छा आणि धन्यवाद.
आज साहेबांनी आम्हाला खूप सुंदर याच्याप्रमाणे तयारी करून आम्हाला शिर्डीला पाठवलंय व उत्कृष्ट त्यांनी सेवा दिली आम्हाला, त्याबद्दल आम्ही त्यांचे धन्यवाद. व आम्ही साईला हे प्रार्थना करतो की साहेबांनी परत परत आम्हाला शिर्डीला घेऊन यावे व परत परत त्यांची उमेदवारी यावे व त्यांना नक्कीच MLA बनवावे, ही आमची नम्र विनंती साहेब आम्हाला. आमच्या एरियामध्ये त्यांनी जवळजवळ खूपशी कामं केलीत की जय हिंद, जय महाराष्ट्र.
नेहरू नगरमधून आम्ही आलेलो आहे. मंगेश भाऊ आमचे आमदार आहेत. ह्याच्या आधी एवढे आमदार होऊन गेले, पण भाऊंसारखं काम कधीच कोणी केलेलं नाही. खूप नेहरू नगरमध्ये त्यांनी खूप सुधारणा केलेली आहे. समाज कल्याणाचा हॉल बांधला आहे, एसी डेपोमध्ये सुधारणा केलेली आहे, रस्त्यावर लाईटी लावल्या आहेत आणि खूप ह्याच्या पुढे भाऊंना आम्ही सर्व मिळून पुढे आमदार आम्हाला हेच पाहिजे. आणि आम्ही साईबाबांजवळ एवढीच विनंती करतो की येणाऱ्या इलेक्शनमध्ये भाऊंना परत ह्या आमदार आम्हाला भाऊ पाहिजे आणि निवडणुकीला सर्वांनी त्यांना इलेक्शनला मतदान देऊन त्यांना विजयी करू आम्ही. आणि आता आम्हाला शिर्डीला त्यांनी घेऊन आलेले आहेत. बाबांना पण तीच विनंती करतो, भाऊंना आमच्या दीर्घ आयुष्य आणि चांगली तब्येत राहू द्या. आणि आम्हाला महान म्हाताऱ्या माणसांना, जे वयस्कर लोकांना खूप सांभाळून आणलेलं आहे त्यांनी, त्यांची सोय व्यवस्थित केलेली आहे. एवढंच, धन्यवाद.
साईबाबांकडे आम्ही अशी प्रार्थना करणार की आमचे जे कुडाळकर साहेब आहेत त्यांना ह्या वर्षी पण भरघोस मतांनी विजयी हो एवढी आम्ही प्रार्थना करणार.
कुडाळकर साहेब हे फार चांगले काम त्यांनी केलेलं आहे आणि याच्या पुढे आम्ही देवाकडे, आपल्या साईबाबांकडे त्यांना प्रार्थना करतो की ते आमच्या परत या विभागाचे प्रमुख म्हणून परत यावे चांगल्या मताने.
त्यांचं काम चांगलं आहे. आज खास त्यांच्यामुळे आज आम्हाला हे शिर्डीचं दर्शन मिळते, त्यामुळे धन्यवाद, त्यांचे मी आभार मानते.
वयस्कर माणसांना जे दर्शन घडवलंय ते खूप चांगलं केलंय आणि ती अरेंजमेंट पहिल्यापासून आम्ही आता सकाळपासून आहे, पण सगळ्या गोष्टी चांगल्या केलेल्या आहेत कुडाळकर साहेबांनी.
मंगेशजी कुडाळकर यांनी आयोजित जी केली ती फारच सुंदर. आमच्या जवळजवळ 26 बसेस होत्या, पण त्या सर्वांना व्यवस्था एकदम सुंदर होती.
ते साई दर्शनासाठी आमची संपूर्ण टीम टिळकनगरची या ठिकाणी आलेली आहे आणि साई दर्शनासाठी आम्ही सर्वजण ते उपस्थित आहोत. Mangesh Kudalkar आमदार जे आहेत आमच्या विभागाचे, त्यांनी हे सगळं सर्व अरेंजमेंट आमच्यासाठी केले आहे आणि आमच्या टिळकनगरमध्ये अतिशय चांगलं काम करतात.
आणि खूप सुविधा चांगली केली, व्यवस्था केली, बस सगळं हे केलं त्यांनी आणि खूप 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 आभार त्यांचा आम्हाला की एवढी माणसाला घेऊन आले आणि एवढं दर्शन करून दिलं, त्याबद्दल खूप खूप आभार.
हे शिर्डीचं आयोजन केलं ते एकदम सगळ्यांना छान आणि आनंद वाटलं.
आम्हाला सगळ्यांना फ्रीमध्ये साहेबांनी आणलंय, खूप छान वाटते.
मंगेश भाऊ खरोखर
आणि आज एवढी मोठी संख्या आणलेली आहे इकडे साईबाबाच्या दर्शनासाठी आणि खूप काय त्यांचं सहकार्य आहे गरिबांना. मी चुनाभट्टी विभाग 171 मधून मी त्यांचा कार्यकर्ता आहे. माझं नाव आहे बाजीराव गणपत घाटे. जय हिंद, जय महाराष्ट्र.
हमारे मंगेश भाई कुडाळकर जब से आमदार हुए हैं, हम लोग के लिए बहुत सोय किए हैं, हर चीज की हमको सुविधा मिली है और हमको शिरडी लेकर आए हुए हैं और हमारा खातिर बात बहुत अच्छे से हर जगह पे नाश्ता पानी जो भी है, खाना पीना सब अच्छे से। हम फिर चाहेंगे कि अगले साल आने वाले भविष्य में फिर हमारे ही Mangesh Kudalkar साहब आगे बढ़े, हम उनके साथ में है।
यापुढेही ते आमदार म्हणून निवडून यावेत अशी माझी इच्छा आहे आणि त्यांना आमची शुभेच्छा आहे.
माननीय आमदार मंगेशजी कुडाळकर यांच्या सौजन्यामुळं आज साई दर्शनाचा योग आलेला आहे आणि त्याबद्दल आम्ही सर्व कुर्लाचे शिवसृष्टी संघाचे सिनियर सिटीजन क्लबचे सर्व मेंबर आम्ही त्यांचे जाहीर आभार व्यक्त करतो याकरता.
मंगेश कुडाळकर साहब हमको यहाँ पे शिरडी के दर्शन कराने के लिए लेकर आए हैं, उनका बहुत बहुत शुक्रिया, धन्यवाद। और हम ये कार्यकर्ता हमारे लिए बहुत अच्छा कार्य कर रहे हैं, आगे भी हमारे आमदार यही होने चाहिए।
साहेब Mangesh Kudalkar साहेबांनी जी तीर्थयात्रा आयोजित केली ते खरोखरच खूप ग्रेट इव्हेंट आहे. एवढ्या 1200 लोकांना घेऊन जाणं आणि वेल मॅनेज करणं हे खूपच मोठं काम आहे आणि ते त्यांनी अगदी व्यवस्थितरित्या केले. एवढंच नाही तर ते अगदी छोट्याशा छोट्या प्रोग्राम म्हणजे काही असू दे, ते वेळात वेळ काढून 5 मिनिटं का होईना ते येतात, हजेरी लावतात आपली, आम्हाला सगळ्यांना भेटतात आणि जातात. म्हणून ते आम्हाला आपलं माणूस वाटतात. ओम साईराम.
दर्शन पण चांगलं झालं साईबाबांच्या चरणी आणि परत त्यांना निवडून यावं एवढीच आमची प्रार्थना आहे.
ज्येष्ठ नागरिकांसाठी दर्शनही शिर्डीचं चांगलं घडवलंय, त्याबद्दल धन्यवाद.
आमदार माननीय Mangesh Kudalkar यांनी आज हा अतिशय दुग्धशर्करा योग घडवून आणलेला आहे. आज आम्ही सर्व जुन्या मैत्रिणी एकत्र जमलो, सगळ्या भेटलो, शिर्डीच्या साईबाबाच्या दर्शनाचा योग त्यांनी घडवून आणला. खूपच छान आमची ट्रिप झाली.
सगळी सगळी सोय त्यांनी चांगली केली, ते पण आमच्या बरोबर राहून केली आणि आमच्या बरोबर जेवले. आमच्या बसमध्ये कोण चढतंय, कोण उतरतंय, कोण आलंय, कोण गेलंय दर्शनाला, सगळ्यासाठी आमच्या बरोबर लाईनीला सुद्धा आमच्या बरोबर उभे होते आणि त्यांनी अतिशय म्हणजे चांगले.
साईबाबांचं दर्शन छान झालं, आनंद वाटला. मंगेश कुडाळकरने आणले ते आम्हाला समाधान झालं.
कुडाळकरांनी आमच्यासाठी खूप सेवा केली, आमच्या बरोबर जेवले, आमच्या बरोबर दर्शन घेतलं आणि सगळ्या सुखसोयी आम्हाला दिल्या.
Mangesh Kudalkar साहेबांबद्दल हार्दिक शुभेच्छा, ट्रीप काढल्याबद्दल हार्दिक शुभेच्छा आणि सर्व व्यवस्था स्थापन केल्याबद्दल शुभेच्छा.
श्री Mangesh Kudalkar साहेब, आमदार साहेब यांना जे श्री क्षेत्र शिर्डीची जी यात्रा ज्येष्ठ नागरिकांसाठी जे आयोजित केली ती अतिशय उत्तम रीतीने केलेली आहे. सर्व ज्येष्ठ नागरिक याच्यासाठी सर्व खुश आहेत.